पोलीस स्टेशन तपासून निमित्त भेट घेत मुक्तानागड पोलीस स्टेशनला दरवर्षी जे पोलीस अधीक्षक किंवा अपर पोलीस अधीक्षकाचा जे वार्षिक तपास असतात त्याच्यासाठी मी आता आलेलो आहे आणि ओव्हरऑल मी रिव्ह्यू घेतला आणि ओव्हरऑल रिव्ह्यूमध्ये इथं जे सुशोभीकरण ताकपद्धतीने केलेलं आहे जे जुने रेकॉर्ड्स होतात जे नाश करायचं होतं नाश ते नाश केलेलं आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये खूप मोठा मुद्देवाल पडून होते त्याच्यापैकी अर्ध किमान एक अर्ज निर्गती करण्यात आलेलं आहे ओव्हरऑल पोलीस स्टेशनचा कामगिरी चांगला आहे आणि जे रेकॉर्ड्स पण चांगल्या पद्धतीनं त्यांनी सॉर्टिंग केलेलं आहे आणि चांगलं लेबलिंग वगैरे करून ठेवलेलं आहे आणि त्याच्यासोबत क्राईमचा देखील आम्ही रिव्ह्यू घेतलेला आहे क्राईममध्ये देखील त्यांचं पेंडन्सीमध्ये गट झालेलं आहे आणि खास करून ही जे खुरा काकोड आहे ती एरियामध्ये जे चिटिंगचं प्रकरण आहे त्याच्यावरती देखील आम्ही रिव्ह्यू घेतला आणि ते चिटिंग थांबवण्यासाठी आम्ही एक स्पेशल स्पॉट काढण्यात आलेला आहे त्या स्पेशल स्पॉडमध्ये पी एस आय एक बोसवापी आणि त्याच्यासोबत पाच पोलीस पोलिसांचा कर्मचारी आणि पाच शेलसीबीचे कर्मचारी देण्यात आलेले आहे आणि स्पेशल स्क्वॉडचं काम हे राहणार आहे जे ऑलरेडी घडलेले गुन्ह्यावर फाय आरोपी आहेत त्यांना अटक करणं आणि भविष्यात अशा कोणी करणार नाही त्यांना प्रिव्हेंट करणं आणि त्याच्यामध्ये जे कोणी म्हणजे प्रकरणामध्ये काही लोकांनी रील्स बनवतात काही लोकांनी कार्ड पुरवतात काही लोकांनी तिथं आलेल्या लोकांवरती हल्ला करून त्याच्याकडनं पैशाच्या लुटमार करतात ही सर्व प्रकारचा लोकांचा अभ्यास करायचं आणि त्याच्या सर्व लोकांना कायदेशीर पद्धतीने कशा आलं गायला नसता येईल ही सर्व प्रकारचं काम होईल थँक्यू